उमरगा तालुक्यातील महालिंगरायवाडी येथे आज प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमामध्ये उत्साहात साजरा. पाहूया हा ग्राउंड रिपोर्ट आमचे प्रतिनिधी आनंद बागल यांच्याकडून.
नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी पत्रकार आनंद बागल. आपण आता सध्या आलेलो आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महालिंगरायवाडी येथे. येथे येण्याचं कारण आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध प्रकारचे नृत्य सादर करण्यात आले होते लहान लहान विद्यार्थ्याकडनं. तिथं अजून आपण अनेक कार्य असे छोटे मोठे लहान मोठे कार्यक्रम घेण्यात आलेले होते. त्याच अनुषंगाने आपण इथं आलेले आहे. आपल्यासोबत इथं शाळेचे शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांचे पालक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत शाळेचे शिक्षकवृंद, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. नमस्कार सर.
नमस्कार.
काय वाटतं सर तुम्हाला?
अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महालिंगरायवाडी येथे आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी एक छोटासा प्रतिसाद म्हणून अ, विद्यार्थ्यांचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. त्याला पालकांचा उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत दुसरे शिक्षक आहेत, त्यांचं म्हणणं काय आपण जाणून घेऊयात. सर, नाव सांगा सर आपलं.
माझं नाव भालेराव बी आर आहे. मी प्राथमिक प्राथमिक पदवीधर म्हणून या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, रुजू झालेला आहे. आणि हा जो प्रजासत्ताक दिनाचा सोहळा, या सोहळ्यासाठी गावातील मोठ्या प्रमाणामध्ये पालकवर्ग, शिक्षणप्रेमी नागरिक या कार्यक्रमाला येऊन शाळेची या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम व तसेच विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण, गावातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्यामार्फत देणगी, बक्षीस या स्वरूप या ठिकाणी भेटलेलं आहे. मी शाळेच्या वतीनं त्यांचासुद्धा आभार मानतो. आणि ही जी शाळा आहे ती अगदी तालुक्यामध्ये गुणवत्तापूर्ण शाळा आहे. या ठिकाणी जवळपास सगळंच मुले लिहितात, वाचतात आणि चांगल्या पद्धतीने या शाळेची गुणवत्ता आहे. आमचे सगळे सहकारी या ठिकाणी अगदी तन मन धन या लावून या ठिकाणी काम करतात, कार्य करतात. या त्यामुळं आपल्या ह्या पत्रकार बंधूचं या शाळेमध्ये आल्यामुळं मी त्यांचंसुद्धा धन्यवाद, आभार मानतो. जय हिंद.
आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक आहेत ईश्वर नांगरे सर, त्यांचे आपण म्हणणं मांडू, त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्ते सर. आज खरंच सर्वप्रथम मी आदरणीय बागल साहेबांचे आभार व्यक्त करतो की माझी शाळा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये माहीत करून देण्याचं काम खूप मोठं श्रेय बागल सरांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी माझ्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि आज प्रजासत्ताक दिन सोहळ्यामध्ये सर्वप्रथम आम्ही प्रभात फेरीनं आमच्या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि ग्रामपंचायतीमध्ये सर्वप्रथम ध्वजारोहण करण्यात आलं. त्या ठिकाणी संविधानाचं वाचन देखील करण्यात आलं आणि शपथ पण घेण्यात आली. सर्व पालकांना विनंती केल्यानंतर सर्व पालक, ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी हे खूप मोठ्या संख्येनं आणि माता भगिनी आमच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाल्या. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही ध्वजारोहणाचा कार्यक्रम केला. त्यानंतर राष्ट्रीय कवायत, संगीत कवायत या ठिकाणी संपन्न झाली आणि सर्वात महत्त्वाचं भरभरून दाद पालकांची मिळाली आमच्या संचलनाला. मग विद्यार्थ्यांनी केलेलं मानवंदना ही वे सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली. आणि त्यानंतर आमच्या इयत्ता पहिली ते सातवीमधील सर्व विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्यांना देखील खूप भरभरून अशी साथ या पालकांनी दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि नक्कीच माझी शाळा गुणवत्तेच्या दृष्टीनं परिपूर्ण असल्यामुळंच माझ्या शाळेतील म्हणजे महालिंगरायवाडीमधील तर पालक या ठिकाणी विद्यार्थ्यांना घालतातच, परंतु बाजूच्या गावातील देखील पालक आमच्या शाळेमध्ये प्रवेश देतात. हीच आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद सर.
सर, आपल्या शाळेत अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणते कोणते स्पर्धा घेण्यात आल्या होत्या?
आम्ही आमची शाळा इयत्ता पहिली ते सातवी असल्यामुळं सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग व्हावा या दृष्टीनं आम्ही दोरीवरील उड्या, लिंबू चमचा, तीन टांगी दौड, दोरीवरील उड्या, धावणे या पद्धतीचे आम्ही जास्तीत जास्त सामूहिक खेळ यामध्ये घेतलेले होते. आणि प्रत्येक वर्गातून पहिला आणि दुसरा क्रमांक आम्ही घेतला आणि त्यांच्यासाठी बक्षीस आपल्या गावातील ग्रामपंचायतीनं आम्हाला दिलं. हे एक खूप खूप मोठं सौजन्य आमच्यासाठी ग्रामपंचायतीनं दिलेलं आहे.
आपल्या शाळा समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांची पण प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
भगवान सोमवंशी.
आज जे शाळेत कार्यक्रम झाला ते तुम्हाला कसं वाटलं, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. आपल्यासोबत अ, मॅडम पण आहेत, त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी श्रीमती यादव येनाय, जी पपराच्या मालिंग महालिंगरायवाडी येथे प्राथमिक पदवीधर म्हणून कार्यरत आहे. प्र कुठलंही कार्य जर चांगलं व्हायचं म्हणलं तर प्रशासन चांगलं हवं आणि प्रशासन चांगलं होण्यासाठी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय नांगरे सर यांची साथ आम्हाला कायमच असते. आमच्या सर्व गुरुजन बांधवाच्या सोबत ते नेहमी कुठलंही कार्य करो, कुठलाही उपक्रम राबवो, ते नेहमी आम्हाला साथ देतात. आणि ग्रामस्थ तर पूर्ण आहेतच आमच्यासोबत, पण श्रीमती स्वाती जाधव मॅडम आणि श्रीमती स्वाती रामतीर्थे मॅडम यांनी अतिशय मोलाचा वाटा घेऊन हा विविध गुणधर्माचा कार्यक्रम अगदी यशस्वीपणे पार पाडलेला आहे. धन्यवाद.
आपल्या आता प्रजासत्ताक दिनानिमित्त लहान लहान विद्यार्थ्यांनी अगदी छान असे नृत्य सादर केले होते. त्या नृत्याचं श्रेय जे आहे, त्यांची जी प्रॅक्टिस आहे, त्यांची जी तयारी करून घेतली ती स्वाती मॅडम आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. मॅडम नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव घोरप रामतीर्थे किश स्वाती किशोर. तर मला हे कार्यक्रम पार पाडण्यासाठी एक महिनाभर म्हणजे मुलांना श्रेय श्रेय द्यावं लागला.
आणि.
म्हणजे मुलांना अगदी छान प्रकारे नृत्य सादर करण्यासाठी जी मेहनत करावी लागली, जवळपास त्यांना एक महिना एक महिना मेहनत घ्यावी लागली. त्यावेळेस एका महिन्याचं फळ, एक महिन्याच्या नंतर त्यांना मेहनतीचे जे फळ भेटणार आहे ते या कार्यक्रमाच्या अनुषंगाने किंवा इथे आपल्याला त्यांना फळ भेटता दिसत आहे. आपण तो पुढे आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी श्रीमती भोसले मॅडम, प्राशा महालिंग रायवाडी येथे सहशिक्षक म्हणून तीन वर्ष कार्यरत सेवा करते. तर विद्यार्थी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच आमचा सर्वांचा शिक्षकांचा ध्यास असतो. तर विद्यार्थ्यांना बौद्धिक विकासाबरोबर आम्ही शारीरिक विकास देखील, शारीरिक, भावनिक आणि मानसिक विकास देखील या शाळेमध्ये सर्व शिक्षक धडपडीनं कार्य करतो आणि तळमळीनं आमचं आमची अशी तळमळ असते की प्रत्येक मूल वाचलं पाहिजे, नुसतं वाचलंच नाही तर त्याचा सर्वांगीण विस विकास, चोहोबाजून विकास झाला पाहिजे त्यांचा. एक काही लेकरं अभ्यासात हुशार असतात पण खेळात नसतात, काही लेकरं खेळात हुशार असतात पण अभ्यासात मागे असतात. परंतु आम्ही आम्ही सगळ्या मुलांचा विचार करून त्यां त्यांना शारीरिक विकासाबरोबर त्यांच्या भावनिक विकास देखील झाला पाहिजे. त्यांच्या अंगामध्ये विविध कलागुण असतात ते देखील आमच्या शाळेमध्ये त्यांचं सादरीकरण केलेलं आहे. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंद वातावरणात पार पडलेला आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत काही विद्यार्थ्याचे पालक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. नमस्कार
नमस्ते, मी स्नेहा लामजने. मी स्वरा लामजनेची आई आहे. आम्ही येणेगूरमध्ये राहतो, पण आमच्या लेकरांना महालिंगरावाची शाळा खूप आवडते. ते मनापासून एन्जॉय करतात ह्या शाळेमध्ये आणि खूप मनापासून अभ्यास करतात इथं. ह्या शाळेतलं वातावरण खूप छान.
मॅडम. त्यांना आवड शाळा आवडण्याचं मुख्य कारण?
त्यांनी पण खूप ऐकलेलं आहे लहानपणापासून की महालिंगरायवाडीची शाळा चांगली आहे, त्याच्यामुळे त्यांना पण इथंच यायचं होतं शाळेत.
दुसरे पालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत.
नमस्कार, माझं विद्या ज्योतिबा परभळकर. मी जान्हवी परभळकर यांची मम्मी आहे. ह्या शाळेमध्ये मुलांना खूप असं एन्जॉय करण्यासारखं शिकवतात, पण तसंच खेळ पण घेतात आणि त्यांना प्रोत्साहन पण खूप करतात की तुम्ही असं करा, म्हणजे लेकरांना जास्त असं एन्जॉय करायसारखं शिकवतात. धन्यवाद.
आज जे कार्यक्रम झाले त्याबद्दल तुम्ही दहा पै आपण जर गुणा गुण ठरवले तर दहापैकी किती गुण द्याल?
दहापैकी दहाच.
दहापैकी गुण जर द्यायचं ठरवलं, समजा आपण एखादी जर गुणवत्ता ठरवायची म्हटलं तर गुण देतो आपण दहापैकी, तर पालकांनी दहापैकी दहा गुण दिलेत. आपल्यासोबत अजून मॅडम आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी जाधव स्वाती. मी या शाळेत युवा प्रशिक्षणार्थी म्हणून कार्य करते. हा जो आजचा कार्यक्रम झाला, हा या कार्यक्रमाची आम्ही पूर्वतयारी एक जानेवारीपासून घेत होतो. म्हणजे शाळेच्या टायमिंगमध्ये तर विद्यार्थ्यांची तयारी चालूच होती, पण शाळेचा टायमिंग संपल्याच्या नंतरही आमच्या स्वाती मॅडम, रामतीर्थे स्वाती मॅडम या त्यांना घरी बोलावून सुद्धा त्यांची प्रॅक्टिस घेत होत्या. म्हणजे.